नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे आता सध्या संत ज्ञानेश्वरजी महाराज पालखी सोहळा आहे आणि इथं आपला रथ जे आहे संत ज्ञानेश्वर महाराजाचा तो पंढरीच्या दिशेने प्रस्थान होत आहे. आणि पाहू शकता इथं जी भाविकांची जी गर्दी आहे आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि मी कार्तिक आणि आमची फॅमिली आलेला आहे. बघू शकता अतिशय छान असा नजारा आहे आणि बघू शकता विठ्ठलाची मूर्ती घेऊन आपला जे वारकरी आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. पाठीमागे जे दृश्य दिसते ते बघू शकता आपण. लोकांना व्हिडिओ काढा. अतिशय छान असं आपल्याला जे सोहळा आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, आपण या वारकरी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहे. बघू शकता मी पाहिले अतिशय छान असा नजारा आहे तो. आणि इथं पाहू शकता जो विठ्ठलाचा रथ आहे तो आपल्या संत ज्ञानेश्वर महाराज या पालखीच्या रथ आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. बघू शकता मित्रांनो.